नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत हिरव्या वांग्याचं भरीत करणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने आज आपण वांग्याचं भरीत करणार आहोत. वांग्याचं भरीत खायला खूप टेस्टी लागते. उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा असो हिवाळा, तिन्ही ऋतूमध्ये वांग्याचं भरीत खायला तर मला खूप आवडते. येथे मी वांग्याचं भरीत बनवण्याकरता अर्धा किलो फ्रेश वांगे घेतलेले आहे. वांग्यांना आधीच मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहे आणि छान पुसूनसुद्धा घेतलेले आहे. त्यानंतर वांगे भाजण्याकरता आपल्याला अशा प्रकारे चार साईडने छान कट मारून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण जर छान वांगे कट केले तर वांग्यामधील जी वाफ आहे ती आणि वांगे छान आतमध्ये शिजले जातात. भरिताकरता जेव्हा आपण वांगे घेत असतो त्यावेळेस ते वांगे दाबून बघायचे. जर वांगे नरम असेल तर तेच वांगे भरितासाठी घ्या, त्यामध्ये बियाचे प्रमाण कमी राहते. वांगे दाबून बघितल्यानंतर जर ते कडक असेल तर त्यामध्ये बिया जास्त राहतात.
वांग्यांना कट मारून झालेले आहे. आता वांगे शिजवायच्या आधी आपण यांना छान तेल लावून घेऊया.
अशा प्रकारे सर्व वांग्यांना छान तेल लावून घेऊया. तेल लावल्यामुळे वांगे छान शिजले जातात आणि सालसुद्धा एकदम पटकन निघत असते. वांग्याचं भरीत बनवायला एकदम सोपी आहे आणि झटकेपट 10 ते 15 मिनिटांमध्ये वांग्याचं भरीत बनवून तयार होते. बॅचलरही एकदम सोप्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवू शकतात.
येथे भरिताचे वांगे मी जाळीवरती भाजणार आहे. त्याकरता सगळ्यात आधी गॅस सुरू करून घ्यायचा. त्यानंतर 2 मिनिट ही जाळी छान गरम करून घ्यायची. त्यानंतर आपण जे कट केलेले वांगे आहे आणि छान तेल लावून ठेवलेले आहे ते यावरती मंद आचेवरती
भाजायला ठेवूया. आधी मी येथे 2 वांगेच भाजत आहे. जाळी जी आहे ती थोडी छोटी असल्यामुळे सगळ्यात आधी आपण येथे 2 वांगे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे एक साईड वांगे थोडे शिजलेले आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला चारही साईडनी वांगे छान शिजवून घ्यायचे आहे. वांगे शिजतपर्यंत तोपर्यंत मी भरिताची पूर्वतयारी करून घेत आहे. त्यासाठी मी इथे 10 ते 12 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 2 कांदे घेतलेले आहे, त्यासोबत कांद्याची हिरवी पातसुद्धा घेतलेली आहे. हे सर्व कट करून घेऊया. इथे 2 वांगे शिजलेले आहे.
वांगे प्लेटमध्ये काढून घेऊया थोडा वेळ थंड करण्याकरता. तोपर्यंत आपला जो एक वांगा शिल्लक आहे तो आपण भाजून घेऊया. वांगे थोडे थंड झालेले आहे. आता वांग्याची साल काढून घेऊया. वांगे भाजत असताना याला जर तेल लावले तर साल काढायला एकदम इझी जाते. येथे वांगे छान भाजून झालेले आहे आणि सर्व वांग्याची मी सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आता वांग्याचे देठ सुरीने कट करून घेऊया. वांगे हे भरपूरदा किडक राहतात, त्यामुळे वांग्याचं भरीत करायच्या आधी वांगे शिजल्यानंतर ते नीट पाहणे खूप गरजेचे आहे. त्यामुळे मी तिन्ही वांग्याचे अशा प्रकारे देठ काढून घेतलेले आहे आणि आता आपण तिन्ही वांगे मधोमध कट करून चेक करून घेऊया की आतमध्ये वांगे किडक तर नाही आहे ना. येथे आपले अर्धा किलो वांगेसुद्धा एकदम फ्रेश आहे, अजिबात किडक नाही आहे यामध्ये. अशाच प्रकारचे वांगे आपल्याला भरितासाठी हवे असतात आणि बियाचे प्रमाणसुद्धा कमी आहे. वांगे छान शिजले की ते बारीक करायला अजिबात वेळ लागत नाही. सुरीच्या साहाय्याने सर्व वांगे मी येथे छान बारीक करून घेत आहे. भरीत करण्याकरता गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आता आपण 2 चम्मच तेल घालूया. तेल छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये अर्धा चम्मच जिरं घालूया. त्यासोबतच इथे मी हिरव्या मिरच्या कट केलेल्या आहे, त्यासुद्धा यामध्ये घालूया. भरीत बनवत असताना वाटाणा दाणे टाकल्यामुळे भरीत आपले छान टेस्टी बनते. आणि आता तसाही हिवाळा आहे, बाजारामध्ये वाटाणा शेंगा खूप मिळत. वाटाणा दाणेसुद्धा आपण 2 ते 3 मिनिट छान तेलामध्ये शिजवून घेऊया. त्यानंतर कट केलेला कांदा घालूया. कांद्याला आपण इथे 2 ते 3 मिनिट छान तेलामध्ये शिजवून घेऊया. येथे तुम्ही बघू शकता कांदा, त्यासोबतच वाटाणा दाणे आणि हिरवी मिरची छान शिजलेले आहे. आता यामध्ये कट केलेली कांद्याची पात घालूया. कांद्याची पात घातल्यामुळे वांग्याचं भरीत खूप टेस्टी लागते. सर्व छान एकजीव करून घेऊया.
त्यानंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद पावडर घालूया. येथे मी वांग्याचं भरीत कमीत कमी 5 ते 6 व्यक्तींकरिता करत आहे. त्यासोबतच अर्धा चम्मच धनिया पावडर घालूया. त्यानंतर यामध्ये मी अर्धा कट केलेला टमाटर घालत आहे. इथे मी लाल मिरची पावडर अजिबात घातलेले नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही मिरची पावडरसुद्धा घालू शकता, पण हिरव्या मिरच्या मी ऑलरेडी जास्त टाकलेल्या आहे, त्यामुळे येथे मला मिरची पावडर घालायची अजिबात गरज नाही. आता हे सर्व छान एकजीव करून घेऊया आणि 2 मिनिट टमाटर छान शिजवून घेऊया. भरिताचा मसाला छान शिजलेला आहे. आता यामध्ये आपण जे वांगे आहे ते सर्व टाकून घेऊया. येथे आधीच वांगे छान शिजलेले राहतात, त्यामुळे भरीत तयार करायला अजिबात वेळ लागत नाही. भरीत छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि सर्व भरीत पुन्हा छान चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घेऊया. वांग्याचं भरीत तयार व्हायला अजिबात वेळ लागत नाही. हार्डली 5 मिनिटांमध्ये आपलं वांग्याचं भरीत तयार होत असते. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. त्यासोबतच माझ्या फेसबुक पेजलासुद्धा फॉलो करा. येथे आपलं परफेक्ट zanzanit vangyache bharit तयार झालेलं आहे. भाकरीसोबत तर भरीत खायला वेगळीच मजा येत असते. वांग्याचं भरीत, मिरचीचा ठेचा, त्यासोबत ज्वारीची भाकर खायची मजाच वेगळी असते. पाहताच तोंडाला पाणी सुटते. येथे zanzanit vangyache bharit तयार झालेलं आहे. खायला एकदम टेस्टी लागणारं वांग्याचं भरीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच एक लाईक आणि शेअरसुद्धा करा. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि मस्त खा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you.